मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीला रंगत चढली आहे. प्रभाग क्रमांक 26 चे अपक्ष उमेदवार सचिन केळकर हेही मैदानामध्ये उतरलेत. त्यांच्यासमोर महायुती आणि ठाकरे बंधूंचे उमेदवार रिंगणामध्ये आहेत. मात्र केळकर यांच्या रॅलीला जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय. तसंच त्यांच्या प्रचारातील मोठ्या संख्येनं मुस्लिम समाज आणि महिला मैदानामध्ये उतरल्यात. ठिकठिकाणी केळकर यांचं उत्स्फूर्त आणि जोरदार स्वागत केलं जात आहे. आमचा विश्वास सचिन केळकर यांच्यावर आहे, अशा भावना जनतेनं व्यक्त केल्यात. सचिन केळकर यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहूयात.
मुंबई महानगरपालिकामध्ये प्रभाग क्रमांक 26 मधील असेच एक अपक्ष उमेदवार आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्यासाठी आलेलो आहे. साहेब, खरं तर काय स्टोरी आहे अपक्ष उमेदवार तुम्ही अर्ज भरण्याची, नेमका तुमचा नाव काय, प्रभाग काय, आम्हाला माहिती सांगा.
माझं नाव सचिन गुणाजी केळकर, माझा प्रभाग क्रमांक 26 आहे आणि मी तर मागील 8 वर्ष फार मोठ्या प्रमाणात विकासाची कामं केली आहेत. लोकांची, नागरिकांची वॉटर, गटर, मीटर ह्या ज्या समस्या आहेत ह्या मी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. विभागातील लोकांना आरोग्याच्या ज्या समस्या असतील ते लीलावती असून दे, हिंदुजा हॉस्पिटल नानावटी असून दे, ते शासनाच्या माध्यमातून 25% जे आरक्षित असतात ते मिळवून त्यांना 5-5, 6-6 लाखाच्या ज्या सर्जरी असतात, ऑपरेशन असतात, ते मी मोफत करून द्यायचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे मी ही महानगरपालिका निवडणूक लढून जिंकून येईल याचा माझा आत्मविश्वास आहे.
पण खरं बघायला गेलं तर महायुतीचे अनेक बडे नेते आपल्यावर टीका करताना दिसून येत आहेत. नेमकं स्थानिक राजकारण काय आहे यामागचं?
ही माझ्या कामाची पोचपावती आहे. खरं तर महायुतीच्या बड्या नेत्यांनी, निलेशजी राणे असतील, उदय सामंतजी असतील, प्रवीण दरेकरजी असतील, यांनी काल माझ्या विभागात माझ्या विरुद्ध लावलेली सभा म्हणतायत. ही माझ्या कामाची पोचपावती आहे. ॲक्च्युली त्यांना ह्या अपक्ष उमेदवाराचा भीती का वाटते, का त्यांना घाम सुटते? त्यांचा विरोधक तर मेन उबाठा गटाचे उमेदवार आहेत, ते मला विरोध करतायत, भीती माझी आली आहे त्यांना.
भीती तुमची आहे.
कारण का ज्या प्रकारे माझा प्रचार चालू आहे, लोकांचा माझा संपर्क चालू आहे, माझ्या सभांना गर्दी चालू आहे आणि मी केलेले कामं जिथं जिथं जात आहे तिकडं त्या त्यांच्या असलेल्या स्थानिक नगरसेवकांना लोक प्रश्न विचारतात.
व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरे सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.